नमस्कार, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. anganwadi दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. आता अमरावती जिल्ह्याची जाहिरात जी आहे तर ती आलेली. याच्यामध्ये अमरावतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी जागा रिक्त आहेत त्या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला anganwadi bharti दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. सगळ्यात आधी अमरावती उत्तरमध्ये कोणकोणत्या जागा कोणत्या ठिकाणी रिक्त आहेत ते पाहूया. बघा, पहिल्यांदा मदतनीसच्या सत्तावीस जागा रिक्त आहेत अमरावती उत्तरमध्ये. कुठं? अमरावती उत्तरमध्ये. अचलपूर नगर परिषद क्षेत्रातील अल्पसंख्याक महिलाच्या तेरा जागा रिक्त आहेत. पुढे परतवाडी नगर परिषदमध्ये अल्पसंख्याक महिलांसाठी दोन जागा रिक्त आहेत. पुढे अंजनगाव सुर्जी क्षेत्रातील अल्पसंख्याक महिलांसाठी नऊ जागा रिक्त आहेत. पुढे दर्यापूर नगर परिषदमध्ये दोन जागा रिक्त आहेत आणि धारणी नगर पंचायतमध्ये एक जागा जी आहे तर ती रिक्त आहे. याच्यामध्ये अल्पसंख्याक महिलांसाठी जे आहे तर त्या जागा इथं रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. पुढचं अमरावती उत्तर मधील anganwadi सेविकाचं एक पद आहे, ते पण कुठलं आहे? अंजनगाव सुर्जी येथील एक पद जे आहे तर ते रिक्त आहेत. म्हणजे असे उत्तरमध्ये सत्तावीस आणि एक अशी एवढी पदं जी आहेत तर ती रिक्त आहेत, तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. पुढचं आहे अमरावती दक्षिण. अमरावती दक्षिण मध्ये कोणते कोणते आहेत बघा. भातकुली, तर याच्यामध्ये जे आहे दोन जागा रिक्त आहेत मदतनीसच्या. मदतनीसच्या एकूण इथं सतरा जागा आहेत या दक्षिणमध्ये. पुढे मोर्शी या गावात दोन जागा रिक्त आहेत, वरुड या गावात दोन जागा रिक्त आहेत, चांदूर बाजार इथं जवळपास आठ जागा रिक्त आहेत. मग याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्षेत्र, वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि जिथं उर्दू भाषिक असेल त्यांच्यासाठी अट काय असते की बारावीमध्ये पण त्यांचा उर्दू हा विषय असावा आणि दहावीमध्ये त्यांचा हा मराठी हा विषय असावा, हे गरजेचं आहे. म्हणजे त्यांना मराठी तसेच उर्दू भाषेचं ज्ञान जे आहे तर ते असणं आवश्यक आहे. पुढे नांदगाव आहे, खंडेश्वर आहे, तर इथं या एक जागा, दोन जागा, तर अशा सतरा जागा आपल्याला रिक्त ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात अमरावती दक्षिणमध्ये. पुढचं आहे अमरावती पश्चिम. अमरावती पश्चिम मध्ये अठरा जागा रिक्त आहेत. याच्यामध्ये अन्सारनगर उर्दू भाषिक एक जागा, अन्सारनगर एक एक जागा, हबीबनगर उर्दू भाषिक एक जागा, असीर कॉलनी उर्दू भाषिक एक जागा, गुलजार नगर मध्ये एक जागा, गुलिस्ता नगर मध्ये एक जागा, गुलिस्ता दोन मध्ये एक जागा, सिद्धार्थ नगर मध्ये एक जागा, गवळीपुरा दोन मध्ये एक जागा, रमाबाई नगर मध्ये एक, आनंद नगर मध्ये एक, त्याच्यानंतर वल्लभ नगर दोन मध्ये एक जागा, अकोलीमध्ये एक जागा, पार्वती नगर इथं एक, माढा दोन एक, गवळीपुरा एक, महालक्ष्मी नगर एक, कमला ग्राउंड एक, तर अशा अठरा जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. इथं स्पष्ट म्हटले अल्पसंख्याक पदाची संख्या कमी जास्त होण्याची जी आहे तर तिथं शक्यता आहे. पुढे अमरावती शहर पूर्व एकूण मदतनीसची संख्या किती आहे? इथं पंधरा आहे. मध्ये शेवगाव तीनची एक जागा, गाडगेनगरची एक जागा, चिलीम छावणीची एक जागा, पुढे फेजरपुराची एक जागा, वरुड बडनेराची एक जागा, रजानगर बडनेराची एक जागा, नागपूर पट्टी एक, कैलासनगर एक, यशोदानगर एक, महादेवखोरी एक, तिलकनगर एक, काशीराम चाळ एक, निर्मला कॉलनी एक आणि चमन नगर उर्दू भाषिक एक. तर अशा पंधरा जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता यांची निवड कशा पद्धतीने होणार आहे? सगळ्यात आधी तुमची जी पात्रता आहे तर ती बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. परंतु एखादी महिला याच्यापेक्षा जास्त असेल तर त्यांच्यासाठी विशेष अट जी आहे तर ती इथं ठेवण्यात येतात. तर ही फार महत्वाची जी आहे तर ती गोष्ट आहे, हे आता आपण इथं समजून घेतलं पाहिजे. बघा यांची निवड कशी होते, ही निवड होते ऐंशी गुण आणि वीस गुण मिळून. मग हे ऐंशी गुण कशा पद्धतीने दिले जातात लक्षात घ्या. जर बारावीला ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण असतील तर साठ, सत्तर ते ऐंशी मध्ये असतील तर पंचावन्न गुण, साठ ते सत्तर मध्ये पन्नास, पन्नास ते साठ मध्ये पंचेचाळीस आणि चाळीस ते पन्नास मध्ये चाळीस गुण. आणि ज्या उमेदवारांना चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतात त्यांना पस्तीस गुण जे आहे तर तिथं देण्यात येतात. म्हणजे मॅक्सिमम तुम्हाला बारावीमध्ये साठ गुण हे पडू शकतात. बाकी जर तुम्ही पदवीधर असाल तर तुमच्याला दहा गुण, पदव्युत्तर असाल तर चार गुण एक्स्ट्रा, डीएड असेल तर दोन गुण, बीएड असेल तर दोन गुण आणि जर M S C I T असेल तर दोन गुण, अशा पद्धतीने तुम्हाला गुण मिळतात. पुढे राहिले वीस गुण. वीस गुणांमध्ये फर्गेशन आहे की जर कोणी विधवा आणि अनाथ महिला असेल तिला दहा गुण मिळतात. जर कोणी एस सी आणि एस टी मध्ये असेल तर तिला पाच गुण मिळतात. पुढे ओबीसी विमुक्त जातींसाठी तीन भेटतात. अंगणवाडी सेविका मदतनीस याचा दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला पाच गुण इथं एक्स्ट्रा मिळतात. आणि याच्यानंतर तुमची यादी जी आहे तर ती तयार केलेली पाहिजे. इथं लहान कुटुंब प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या महिलांना दोन पेक्षा जास्त जे आहेत तर ते अपत्य आहेत तर त्या महिला इथं अप्लाय करू शकत नाही. ही एक महत्वाची अट इथं टाकून ठेवण्यात आलेली आहे. वयाची अट पण आहे अठरा ते पस्तीस मध्ये आणि चाळीस वर्ष ही विधवांसाठी जी आहे तर ती अट आहे. विधवा उमेदवार चाळीस वर्षांपर्यंत जरी असेल तरी त्या इथं अंगणवाडीचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकतात. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, तर अशा पद्धतीने आपण अमरावती जिल्ह्यातील जाहिरातींची संपूर्ण माहिती घेतलेली, तसेच लातूरची जाहिरात आलेली, नाशिकची जाहिरात आलेली, सोलापूरची जाहिरात आलेली, या सर्व जाहिराती तुम्हाला आपल्या याच चॅनलवर बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy चं हे जे युट्यूब चॅनल आहे नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.